खाल कुणातरी असलं की मला येऊन वास. हाय, कैसे हैं आप?
लिखे आणू.
हाय, तुम्हाला वाचन करायचंय.
ह काढ, ह 100 रुपये.
खाल आकाराने लहान असते, शिवाय चपळही असते. झाडावर सुलू सुलू चढते, फांदीवर तुळू तुळू पळते. हत्तीचे शरीर अवजड असते.
सगळ्याचा अभ्यास चाललाय बघा इथं. आणू, आर्यन, शंभो.
जाडजूड
मग मी घेते आर्यनचा आणि शंभड्याचा.
हत्ती फार वेगाने धावतो.
आणि ते घेतात इथं अनुचा.
शकत हलणारे पाय असत, बारीक असतात.
बाई, लिहिलं का? लिह.
ते वेगाने धावते. बेडकाचे मागले पाय लांब असतात.
अय्यो, बेडूक आहे काय रे?
टुणूक उड्या मारता जाणे बेडकाला जमते.
हा, बेडूक आहे, बेडूक. टुनुक टुनुक कसं उड्या मारतो? टुनुक टुनुक.
अय, झालं मामा, झालं. फक्त आता गणिताचं राहिलं या.
फ काढ, फणसाचा.
गणिताचं नसतं वाचायचं.
मस्त वाटायचं.
बघत.
जातो.
ह्या साईडने लिही बाई, ह्या साईडने, ह्या साईडने लिहा.
सगळ्यांच्यात आधी माझं वाचन झालं.
बबडजी.
हा, आमच्या शंभूचे बी झालं. इथं बस, म्हणजे तू दिसशील अभ्यास करताना. तो तिथं दिसतोय. दिसतोय का तू?
न.
नाही.
काय खडू इथं?
ध.
काय लिहितं इथं?
ध धनु.
शंभो, ओम शंभू.
शंभू महाराज जय की.
शंभो नम शिवाय.
द काढ, द.
ओम नम शिवाय. पुसवाय त्याने द्या.
The the the.
पुसून घे. ओम नम शिवाय.
द नाही काढलं. ह्याला काय म्हणतात मग?
शंभो, आमचा शंभो.
हा मग.
अरे, ह्यात उलट का दिसतंय बरं? असं सरळ दिसतंय का? नाही.
थ काढ.
दिसतंय बघ. आणि हे असं लिहिलं बघ. नाही का तरी बहुत दिसतंय.
हा ना, उलट दिसतंय असं.
असं असं.
नाही.
बघ, आता दिसलं की हो सरळ.
नाही, उलटच आहे.
जे कॅमेरा कसं दिसतं.
पुसून टाकलं आम्ही. धर, तुली आता.
त.
शंभो, शंभो, शंभू, शंभू लिग बाया.
काढ की.
पडला का?
काढ ना.
हा.
सांगितलंय तुला, तर काढ की.
झाला.
न काढ.
लगेच पुसायचं असतो ही खराब झाले किती हो पुसून पुसून.
न बाणा काढ.
लगेच पुसत्यात का?
न बाणा काढ.
ताई द्यायची ना, ताईचं देऊ का माघारी हो?
काढ की न बाणा. न न बाणा काढ.
ताईचं दे आपल्या, देऊ का ताईचं? नको मग पिदी, नाही तर ताईचं देईन मी.
बघ काढ ते राहू दे, नाही ते राहू दे.
पिदी इथं घालायची, हे घालायची, हे घालायची.
ढ काढ. हा ढ.
मग मी ताईला देईन ना ती. देऊ का पिदी मग?
ड ड ड डमरू काढ.
हा पिदी.
डमरू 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 डमरू.
अयो माझी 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 पिढी की.
पप्पाची राहिली की बाई, पप्पाची राहिली की.
ते तस ए नीट बस.
गमून गेला हो की ते.
अजिबात नाही तसलं बघायचं नाही, मी सांगतो ते नीट. ठ काढ.
बास बास पुसायचं बास.
दाखवा तरी शब्द दाखवा मग.
ठ काढ नाही तू. नाही काढला मग काय?
तर बघा आता मुलांचा अभ्यास घेऊन झाला आणि रोज संध्याकाळचा आमचा हाच धुमाकूळ असतो. अभ्यास घ्यायचा मुलांचा पहिले तर शाळेत आल्यावर त्यांना जेवणही घालून अभ्यास घ्यायचा. आणि अभ्यास करायचा कसा माहितीये का, त्यांना नादवावं लागतं की आपण खेळ खेळूया, अभ्यास करून घ्या. आणि मग त्याच्यानंतर ना मुलं अभ्यास करतात पटपट. त्याच्यानंतर मग होतो आमचा धुमाकूळ सुरू बाहेर. तर तुम्हाला मी दाखवते काय चाललंय बाहेर. इथं बघा कबड्डीचा कार्यक्रम आखत्यात येत अजून. तर घरात लाईट चालू असले की लय किड येतात घरात, छोटे छोटे ते काळे वास येतात त्याचा.
तसं नसतं, हात लावून तसं पण नाही.
इथं चालले कबड्डीचा डाव. आर्यन तू पण चिटिंग खेळतो बर का, तिला एकटीलाच नाही म्हणायचं चिटिंग खेळते. चिडी चिडी.
आणि म्हणून नाही शिवलंच नाही,
धर
आणि ह्यो पण असतो खेळायला आमच्यात.
डायरेक्ट लेशी मध्ये पळून आली.
आवड
चला
म्हणे आवताया चिडी करते रे.
आवड बोल. हा बोला, आवड का सांग.
हाड
हा, हे नाही ह्याला नाही खेळायला. तसं नसतं. चल.
लेशीच्या बाहेर नसतं नेत पप्पा. मम्मी पप्पा म्हणते लेशीच्या बाहेर नसतं न्यायचं, म्हणून आणू जिंकली.
हा हाड.
पप्पा लेशीच्या बाहेर तू यायचा तू.
आणू तुला ना खेळता येत होय. हा मी इथे चला कबड्डी कबड्डी खेळा.
हा चल.
कबड्डी कबड्डी.
कबड्डी कबड्डी.
आणू आणू एकच जण असतो त्याच्यात. आणू तू ते आपल्या कोंड्यात जा.
अरे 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 तू तिथं थांब बरं. ए माघारी गेलं. अरे अरे तुझा, अरे तू शिवली जा. आणू आणू तू नसता, आम्ही यायचं आता जा.
आणू त्यांचं यायचंय आता इकडं.
नाही तू जा.
आमचं कोंड बारीक केलं एवढूच आणि तुमचं एवढं मोठं कोंड केलं या.
आणूला आणूला धरून हा नाही ते आर्यन लिहिलं.
अरे नाना या आणू इकडे या.
कबड्डी म्हण का? अरे कबड्डी
तसंच लावतो ये.
कबड्डी म्हणते.
कबड्डी कबड्डी म्हण ना.
कबड्डी
कबड्डी कबड्डी कोण म्हणायचं?
कबड्डी म्हणतो.
अरे नुसतं हात लावले पटकन. अरे ये.
अगं तुला छोट आहे.
अरे ये, हात लावून ये, हात लावून ये. चल. आणून हात लाव. अरे जा की. अरे कबड्डी म्हण की.
अगं आणून सोड की नालाय का?
अरे आणून अरे ए, तसं नसतं. ते आउट पण नाही म्हणला, तसं पण असतं तेव्हा.
आता मी
हा? तसं नसतं, आउट पण नाही म्हणला.
मी अजून लाईन करतो. ए मम्मी थांब, लाईन काय ते हातात अर्ध वाचून द्यायचंय.
चल.
आधी का काढलेली?
आ आधी लाईन चुकलेली निम्मी फिरती. आ तुमच्या हात एक मोठी की नाही?
मी परत येते मग. हा सर, आता बस राहू दे. कबड्डी कबड्डी. आउट आहे आता, आउट आहे, आउट आहे का नाही हो?
अरे तिथं बसते का ते बस चल.
सगळ्यांना सांगतोय मी आउट झालो.
हा, कबड्डी कोण म्हणणार कबड्डी?
कबड्डी कबड्डी.
मैं सबसे बड़ा हूँ, ये देखो.
आर्यनला सांगा की वा.
अरे करतो तो जाऊन उडी हाणतोय.
कबड्डी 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 कबड्डी.
मी आता
आणून आला का? थांब की. अगं तू आला का? तू त्याच पाण्यात जा.
आम्ही तिकडे थांब पाहिजे.
नाही बा, तुम्हाला लई भीती वाटली पोरांना जशी माझी वाटली मला. कबड्डी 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 कबड्डी.
नाही. हे कोण आलं बघ?
ती नाला गेली बरं. अगं नाला का तू माझ्यातली होती.
आउट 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 बोला out.
Out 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 out.
Out
आम्ही जिंकलो. आता आणू राहिली त्याला, मी आलो.
नाही.
आता
जा की पप्पा शिवायला येतो या.
जा.
आणा जा की त्यात.
जाते जा.
आता पप्पाचा डाव आहे.
मम्मी, नाही ग. माझ्याकडे काय आहे? तुमच्या दोघांचं तीन. मम्मी, मम्मी इथं, पप्पा इथं आणि अनुची माझी बाली आता आणि इथं तर मम्मी इथं. जा आता मी तुला
अरे.
हा, तुम्ही दोघं, तुम्ही दोघं, तुम्ही दोघं.
या पहिलं मला मी तुला शिवायचं पहिलं.
ये बघा, ये जाईन पळून काहीच नाही.
अयो, आर्यन बी आऊट झाला त्या का?
ए सर, ते शिकवलंय त्यांना कालून, असं कुठं कबड्डी शिकवतात हा?
आणि
मी नव्हते बाहेर निघत त्यांना बाहेर.
आपण ह्यांना ठेवाय बाहेर नसतं काढायचं कधी.
मग
आणि आउट झाली कबड्डी, आउट झाली.
ह्यांना ते इकडे येत असतं माघारी. तू उचलून त्यांना बाहेर ठेवतो, मग ते लागली तशीच करायला. हा
आर्यन ते बाहेर नाही द्या. चला आता मी येते तुमच्याकडे. हा नाही, तुम्ही या, तुम्ही तुम्ही या.
नाही ना, आता आता मी जा
नाही, शांत गाव.
अरे तुम्ही आहे आता, पप्पा येतोय आपल्याला. ए बाळा दादा, तुम्ही आहे, पप्पा येतोय इकडं.
जा आणि तू इथं बस, तू हालू नको, त्या रेषेच्या पळ यायचं नाही, इथं बसायचं.
तर दिसतोय का पण आणून मोबाईल हलवला कोणातरी दिसाना
कबड्डी
हा दिसतो, घेऊ का?
आपण इकडं.
कबड्डी
नको नको, ये इकडं.
कबड्डी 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 कबड्डी
पप्पा
अरे
कबड्डी हाणला अरे हाणला, हा हाणला, खोटं नाही म्हणायचं. कबड्डी कबड्डी आणि बस. कबड्डी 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 कबड्डी
अरे आपण दोघांनी म्हणून धरायचं पप्पाला. तू ये तिकडनं, मी येते इकडनं. ना बाई, तू तिथं बस, मी पप्पाला आउट करते, मग तुला आत घेते.
कबड्डी
नाही तिथं बस.
वदला मला पप्पाने वदलं
मग बायला जा तिथं बसून जा. या
कबड्डी
आणू.
कबड्डी कबड्डी.
कबड्डी
इथं थांब, इथं तू इथं हालूच नको, थांब. हो मम्मी जरा आपण
कबड्डी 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 कबड्डी.
बाबा.
अरे अरे
या आले आले आले. दगडी काढ जाऊन द्या. हे
पहिले खेळावं लागते द्या.
हा कबड्डी
तुम्ही आला की भ्या वाटते, तुमच्या कोणात आलं तरी भ्या वाटते.
कबड्डी
आर्यन लय कुठं नाही जायचं.
कबड्डी. आणि तिथं बस, तू आवड झाली तू.
नाही तर पप्पाला दोघं.
हो तिकडे साईडला. कबड्डी
मम्मा पप्पाने वळलं की इथं वर खातलो.
कबड्डी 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 नऊ. कबड्डी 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 कबड्डी
आणू गपके.
नाही, तुझं झालंय. नाही,
अरे नमके.
बस तिकडे, बस तिथं साईडला बस. कबड्डी कबड्डी.
तुम्ही मम्मीला.
नाही पप्पा दोघं आहेत आता. दोघं पण.
ये चल. ये की. ए, तू आउट आहे. हो तिकडे.
ते दोघे.
बस तिकडे.
आता आनंद बी ऑफ झाली.
आता कोणाला आउट करायचं आधी? ये चल. हा. कबड्डी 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 म्हण की रे. अरे तू कबड्डी पण म्हण.
कबड्डी कबड्डी. माझा पप्पा भ्याव घालतोय बाबा तसं.
अरे तसं नसतं द्यायचं. आयला, एवढ्या मोठ्या मोठ्या ह्यांना.
कबड्डी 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 कबड्डी. कामाच्या तुम्ही हातात पकडणार डायरेक्ट.
आयला हुकला होता, आता सुटला होता. ए, तू आउट.